हाय, मी निकिता कुरंगळे. माझ्या लग्नाला 4 वर्ष होऊन गेले आणि आम्ही 2 वर्ष झाले बेबी प्लॅनिंग करत आहोत. पण आम्ही खूप डॉक्टर केले, पण नाही कुठे फरक आला. आमचं IVF पण झालं फर्स्ट वाशीला, तिथेही आम्हाला नाही फरक आला. तिथे डॉक्टरांनी तर आम्हाला सांगितलेलं की तुझं स्वतःचं बाळ कधीच असणार नाहीये, कारण की माझे अंडीच बनत नव्हते. त्याच्यानंतर मग आम्ही खूप डॉक्टर केले त्याच्यानंतर पण आम्हाला कुठेच नाही फरक आला. त्याच्यानंतर माझ्या काकांच्या मुलींनी Ashakiran Hospital आशिष सरांचा आम्हाला ॲड्रेस दिला आणि मग आम्ही इथे सरांकडे आलो. तेव्हा सरांना रिपोर्ट्स दाखवले आधीचे. मग सरांनी बघितले रिपोर्ट्स. मग सर म्हटले की तुझी लॅप्रोस्कोपी करावी लागेल. त्याच्यानंतर त्यांनी माझी लॅप्रोस्कोपी केली आणि त्याच्यामध्ये त्यांना आढळले की माझ्या गर्भाच्या पाठीमागे माझे दोन गाठी तयार झाल्यात, त्याच्यामुळे माझी अंडी तयार होत नाहीत आणि त्याच्यामुळे मला पिरियड्सचाही खूप प्रॉब्लेम होत होता, म्हणजे खूप पोटात दुखत होता. मग ते म्हटले आपल्याला लेप्रोस्कोपी करावी लागेल. त्याच्यानंतर ते सरांनी लेप्रोस्कोपी करून त्या गाठी माझ्या काढल्या आणि त्याच्यानंतर मग सर म्हटले की तुझं IVFच करावं लागेल, कारण की माझं AMH खूप कमी होतं. मग सर म्हटले फर्स्ट आपण IVF करूया. मग सरांनी ते प्रोसिजर चालू केली IVFची. त्याच्यानंतर मग इंजेक्शन, मेडिसिन वगैरे सरांनी चालू केले आणि माझे फर्स्ट सायकलमध्येच माझे 8 एम्ब्रॉईज तयार झाले. म्हणजे हेच माझ्यासाठी एवढं आम्ही खुश झालो की आम्ही जेव्हा अगोदर ट्रीटमेंट घेतले तिथे माझे 1, 2 असेच अंडे तयार होत होते, पण इथे डायरेक्ट माझे 8 तयार झाले. आणि अंडी तयार झाल्यानंतर जेव्हा माझे मिस्टरांचे स्पर्म घेऊन सरांनी ते त्याच्यामध्ये टाकले, त्याच्यानंतरही माझे त्याचे 6 एम्ब्रॉईज बनले आणि तेव्हाही आम्ही खूप खूप खुश झालो, कारण की आमचं अगोदरचं 0 0 म्हणजे सगळीकडे असं 0% आमचं रिपोर्ट येत होता, पण इथे डायरेक्ट एम्ब्रॉईज 6 बनले सरांमुळे आणि सरांनी पण खूप मेहनत घेतली. आणि त्याच्यानंतर सरांनी लगेच माझं ट्रान्सफर केलं IVFचं पुढचं प्रोसिजर. आणि ट्रान्सफर केल्यानंतर आज मला 1 महिना झाला, माझं बाळ 1 महिन्याचं झालं. आज माझी फर्स्ट सोनोग्राफी होती आणि आम्ही सगळ्यांनी बाळाचे माझे ठोके ऐकले. आम्ही खूप आनंद, खूप म्हणजे एवढा आनंद झाला आम्हाला की असं वाटलेलं का हे आम्ही कधीच आई होऊ शकत नाही, एवढे अगोदरच्या सरांनी सांगितलेलं. पण आशिष सरांना भेटून इतकं बरं वाटलं ना की त्यांच्या बोलण्यामध्ये ते एवढं छान बोलतात ना की असं आपल्याला त्यांचं बोलणं ऐकून होप्स वाटतं की हा होईल आपलं, होईल, आपण होईलच. म्हणजे इतके सुंदर डॉक्टर आहेत आणि त्यांच्या नर्सही इतके सुंदर आहेत, म्हणजे ते इतके प्रेमाने सांगतात, प्रेमाने बोलतात, असं वाटतच नाही आपण आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. म्हणजे एक फॅमिली मेंबर सारखे ते आपल्याला सपोर्ट करतात, समजवतात. आणि खूप आज आमची पहिली सोनोग्राफी, आमच्या बाळाचे ठोके आणि आम्हाला बाळ बघायला भेटलं, इतकं छान वाटलं, इतका आनंद झाला आम्हाला की खूप छान. म्हणजे सरांचे मी किती आभार मानले तरी कमीच. एक प्रकारे देव आणि सर म्हणजे दोघांनाही असं सर मला देवासारखेच आहेत, म्हणजे दुसरं देव. त्यांना मी म्हटलेली सर माझा फक्त देवावर आणि तुमच्यावर विश्वास आहे. ट्रान्सफरच्या वेळी मी म्हटलं तुमच्या 2 व्यक्तीवर मी विश्वास ठेवलाय, जे काय होईल ते होईल. सर म्हटलेलं असं नाही, देवावर विश्वास ठेवा आणि आपण पण प्रयत्न केले, होईल तुमचं सक्सेस होईल सर म्हटलेले, पण आज सक्सेस झाले, मी खूप आनंदी आहे. बस मी एवढं बोलून सरांचं खूप आभार मानते, सरांचा, सिस्टरांचं पण आभार मानते, सगळ्यांचे खूप आभार मानते की तुम्ही जर असं काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल की बाबा मला आता लॅप्रोस्कोपी हा विषयच नव्हता माहीत की बाबा लॅप्रोस्कोपी काय असते, पण इथं आल्यावर सरांनी सांगितलं की असं असं असतं, IVFच्या अगोदर लॅप्रोस्कोपी ही करावीच लागते, त्याशिवाय आपल्याला प्रॉब्लेम समजत नाही. आणि अगोदर आम्ही एवढे डॉक्टर केले तिथे कुठेच आम्हाला सांगितलं नाही की लॅप्रोस्कोपी करा तुम्ही, काहीच नाही. मग इथे आल्यावर समजलं. म्हणून सांगते की असं काही प्रॉब्लेम असेल तर बघा तुम्ही इथे या, मग इथे समजेल. कारण की काय काय डॉक्टर काय करतात, फक्त पुढचे पुढचे प्रोसिजर करतात, पण त्याच्यामध्ये आतमध्ये नक्की सुरुवातीपासून बेसिक काय आहे, डीपली जाऊन काय ते नाही बघत. पण हे सर खूप म्हणजे छानपैकी बघतात आणि समजावून पण सांगतात की असं असं आहे, ह्याच्यानंतर मग असं करायचं पुढे. खूप छान. तर हे सगळं तुम्ही एवढं तुम्हाला सांगू इच्छिते की तुमचं काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते शोधा, कारण की माझ्या एवढा एक्सपिरियन्स 4 वर्षातून मी एवढे अनुभवलंय की म्हणजे असतं त्याच्यावर पण सोल्युशन असतं, डॉक्टर लोक सोल्युशन काढतात आणि इथे मला ते भेटले माझं सोल्युशन. म्हणजे कारण आज तुम्ही माझा रिझल्ट तर बघितला असणार आहे, माझं प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आली, त्याचे बाळ माझं 1 महिन्याचं झालं, बाळाचे ठोके पण आम्ही ऐकले, तर ते पण आम्हाला ते आमचं काहीतरी प्रॉब्लेम होतं, सरांनी शोधलं, ते एवढं आमचं म्हणजे खूप क्रिटिकल होतं माझं, त्याच्यातून पण सरांनी एवढं सगळं करून आम्ही प्रेग्नन्सी माझी सेफ झाली. आज आम्ही 1 महिन्याची प्रेग्नन्सी झाली. त्याच्यामुळे तुम्ही पण घाबरू नका, काही प्रॉब्लेम असेल तर ते शोधा, होईल तुमचे पण प्रेग्नन्सी, म्हणजे स्वतःचं बाळ आपलं होऊ शकतं. हे तुम्ही असं कधी हेच करू नका की स्वतःचं बाळ होणार नाही, काहीही प्रॉब्लेम असू देत सर शोधून काढणार, स्वतःचं बाळ होणार, हे तुम्ही फक्त विश्वास ठेवा की हा होणार स्वतःचं बाळ. फक्त तुम्ही स्वतःचा प्रॉब्लेम शोधा की चांगलं म्हणजे डॉक्टरांकडे या, खूप डॉक्टर चांगले आहेत ते.